नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी वर्षभर टिकणारे, वाळल्यानंतर काळे न पडणारे, त्याचबरोबर तळल्यानंतर अजिबात लाल न होणारे असे पांढरे शुभ्र बटाट्याचे वेफर्स कसे बनवायचे ते या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर हे बटाट्याचे वेफर्स आपण तळल्यानंतर अजिबात तेलकट होत नाही, त्याचबरोबर अगदी छान असे खुसखुशीत बनून तयार होतात. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी बारीक सारीक सर्व टिप्स सांगितलेले आहेत आणि त्याचबरोबर आपण हे बटाट्याचे वेफर्स अगदी इन्स्टंट बनवणार आहोत. चला तर मग लगेच सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण या ठिकाणी एक किलो मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. चिप्ससाठी बटाटा घेत असताना शक्यतो पातळ सालीचा घ्यायचा आहे. सध्या बाजारामध्ये जो नवीन बटाटा आलेला असतो त्यामध्ये स्टार्चचं प्रमाण अगदी कमी असतं. तर चिप्ससाठी बटाटा आपल्याला मोठ्या आकारामध्येच घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं की आपले चिप्ससुद्धा अगदी मोठे मोठे बनून तयार होतात. आता आपण हे बटाटे एकदा पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला बटाट्यांचे साल काढून घ्यायचे आहे. बटाट्यांचे साल काढून झाले की लगेच त्यांना पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, कारण पाण्यामध्ये बटाटा टाकला नाही तर तो लगेच काळा पडायला सुरुवात होते. तर आता आपण बटाट्याचे साल काढलेले आहेत. आता आपण त्याला लगेच पाण्यामध्ये टाकून घेऊया. अशाच प्रकारे आता आपण बाकीच्या सर्व बटाट्यांचे साल काढून त्यांना पाण्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे जे बटाटे आहेत ते एकदा असेच दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर आता आपण हे बटाटे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला लगेचच चिप्स पाडायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आता चिप्स करण्याची जी किसनी आहे ती आपल्याला या पाण्यामध्येच ठेवून घ्यायची आहे आणि या पाण्यामध्येच आपल्याला चिप्स पाडायचे आहे. चिप्स आपल्याला मोठे मोठे पाडण्यासाठी असा उभा बटाटा अजिबात पकडायचा नाही. असा आडवा बटाटा पकडला ना की त्यांनी काय होतं, आपले जे चिप्स आहेत ते अगदी मोठे मोठे पडतात. चिप्स डायरेक्ट पाण्यामध्ये पाडून घेतल्याने काय होतं की आपले जे चिप्स आहेत ते अजिबात काळे पडत नाही. जर तुम्हाला पाण्यामध्ये चिप्स पाडायचे नसतील तर तुम्ही काय करायचं, एका ताटामध्ये एका बटाट्याचे चिप्स पाडून घ्यायचे आणि लगेचच त्याला पाण्यामध्ये टाकून घ्यायचं, कारण जास्त वेळ बटाटा आपण असाच वरती ठेवला तर तो लगेच काळा पडायला सुरुवात होते. त्यामुळे त्याला लगेचच पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण जे चिप्स पाडून घेतलेले आहेत ते अगदी छान असे मोठे मोठे पडलेले आहेत. चिप्स बनवत असताना आपल्याला जास्त पातळ किंवा जास्त जाड अजिबात बनवायचे नाहीत, मध्यम बनवायचे आहे. जर आपण जास्त जाड चिप्स पाडून घेतले तर ते खायला चांगले लागत नाही आणि त्याचबरोबर ते सुकायला सुद्धा जास्त वेळ लागतो. आणि जर आपण पातळ चिप्स पाडले ना तर ज्यावेळेस आपण ते चिप्स तळायला टाकतो तर ते लगेच करपतात. त्यामुळे आपल्याला चिप्स हे मीडियम बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी अगदी छान असे चिप्स बनवून घेतलेले आहे. सर्व बटाट्याचे चिप्स बनवून झाले की तुम्ही बघू शकता पाणी आपल्याला या ठिकाणी अगदी खराब दिसत आहे.
ते म्हणजे या बटाट्यांमधलं स्टार्च आहे. बटाट्यांमध्ये जेवढं जास्त स्टार्च असतं ना तेवढे आपले बटाट्याचे जे चिप्स आहेत ते काळे पडतात. त्यामुळे आपल्याला हे स्टार्च पूर्णपणे निघून जाईपर्यंत आपल्याला हे जे बटाट्याचे चिप्स आहेत ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तर आता आपण याला चार ते पाच पाण्याने स्वच्छ असं धुवून घेणार आहोत. तुम्ही जर या बटाटा चिप्सला व्यवस्थित धुवून घेतलं नाही किंवा यामधला जो स्टार्च आहे तो निघेपर्यंत याला व्यवस्थित धुतलं नाही तर तुम्ही कितीही परफेक्ट चिप्स बनवले तरी देखील तुमचे चिप्स हे तळल्यानंतर लालच होणार आहेत. त्यामुळे जोपर्यंत हे जे पाणी आहे ते अगदी नितळ होत नाही तोपर्यंत आपल्याला हे जे चिप्स आहेत ते धुवून घ्यायचे आहेत. तर आता आपण याला चार ते पाच पाण्याने या ठिकाणी धुवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आता हे जे पाणी आहे ते अगदी स्वच्छ आहे, म्हणजे यामधला जो काही स्टार्च आहे तो पूर्णपणे निघून गेलेला आहे. त्यानंतर मी या ठिकाणी एक तुरटीचा खडा घेतलेला आहे. आता आपल्याला हा जो खडा आहे तो अजिबात या चिप्समध्ये रात्रभर टाकून ठेवायचा नाही. आपल्याला फक्त हा जो तुरटीचा खडा आहे याला चार ते पाच वेळेस या पाण्यामध्ये अशा प्रकारे फिरवून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं की आपलं पाणी जे आहे ते अगदी स्वच्छ होतं आणि या बटाट्यामध्ये थोडाफार जो स्टार्च असेल तो पूर्णपणे निघून जातो. तर आपण याला फक्त पाच ते सहा वेळेस या चिप्समध्ये फिरवून घेणार आहोत. आता आपण हे जे चिप्स आहेत यांना रात्रभर पाण्यामध्ये न ठेवता लगेचच बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी एका मोठ्या पातेल्यामध्ये भरपूर सारं पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. तर चिप्स शिजवण्यासाठी आपल्याला पातेलं हे मोठं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये भरपूर सारं पाणीसुद्धा घ्यायचं आहे. आता पाण्याला थोडीशी उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण जो तुरटीचा खडा घेतलेला होता तो अगदी व्यवस्थित आपल्याला यामध्ये पाच ते सहा वेळेस फिरवून घ्यायचा आहे. तुरटीचा खडा फिरवत असताना थोडंसं लक्ष देऊन फिरवायचं आहे, कारण पाणी आपलं हे जास्त गरम झालेलं आहे. आता तुरटीचा खडा पाच ते सहा वेळेस आपण यामध्ये फिरवून घेतल्यानंतर आपण जे चिप्स पाडून घेतलेले आहेत ते व्यवस्थित झाऱ्याने त्यामधलं पाणी निथळून सर्व चिप्स आपण या पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. तर एक किलो बटाट्यासाठी एक चमचा मीठ हे अगदी परफेक्ट राहील, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मीठ कमी जास्त करून घ्यायचं आहे. जास्त सुद्धा मीठ यामध्ये वापरायचं नाही, कारण जसे जसे चिप्स जुने होत जातात तसे तसं त्याला खारटपणा यायला सुरुवात होते. आता मीठ ॲड करून झाल्यानंतर आपण हे मीठ एकदा या चिप्समध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला या चिप्सला हाय फ्लेमवरती ऐंशी ते नव्वद टक्के शिजून घ्यायचं आहे. तर हे चिप्स आपल्याला हाय फ्लेमवरती शिजवायचे आहेत आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट यामध्ये लक्षात घ्यायची आहे की यांना आपल्याला ओव्हरकुक अजिबात करायचं नाही. जर आपण यांना अगदी जास्त शंभर टक्के शिजून घेतलं ना तर आपले जे बटाटा चिप्स आहेत ते तुटू शकतात आणि यांना अजिबात आपल्याला कच्चंसुद्धा ठेवायचं नाही. जर हे चिप्स कच्चे राहिले तर ते लगेच काळे पडतात. तुम्ही बघितलं असेल की बराच वेळेस आपण चिप्स बनवल्यानंतर चिप्सच्या ज्या कडा आहेत त्या काळ्या पडतात. तर त्यासाठी आपल्याला चिप्स हे परफेक्टच शिजून घ्यायचे आहे.
तर परफेक्ट आपले हे बटाटा चिप्स शिजले की नाही ते कसं ओळखायचं, तर त्यासाठी काय करायचं की एखादा चिप्स घ्यायचा आणि त्याला नखाने थोडंसं दाबून बघायचं आहे. तुम्ही बघा, चिप्स आपला तुटतो आहे पण पूर्णपणे मॅश होत नाही. किंवा तुम्ही चिप्सला अशा प्रकारे तोडून सुद्धा बघू शकता. चिप्स आपला व्यवस्थित तुटलेला आहे पण यामध्ये तुम्हाला थोडासा असा क्रंच या चिप्सचा जाणवतो. तर अशा प्रकारे तुम्ही ओळखायचं की आपले चिप्स परफेक्ट शिजले की नाही. आता आपण लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि लगेच आपण हे जे चिप्स आहे ते पाण्यामधून निथळून पूर्णपणे या एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. याला तुम्ही एखाद्या चाळणीमध्ये सुद्धा काढून घेऊ शकता किंवा अशा प्रकारे एखाद्या भांड्यात किंवा परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. चिप्सला आपण जर परफेक्ट शिजवून घेतलं ना तर वाळल्यानंतर किंवा तळल्यानंतर आपले जे चिप्स आहेत ते अगदी छान असे पांढरे शुभ्र बनून तयार होतात. तर आता आपण सर्व चिप्स या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर आता आपण सगळे चिप्स या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. आता आपल्याला याला लगेचच सुकायला टाकायचं आहे. तर चिप्स सुकायला टाकण्यासाठी मी या ठिकाणी एक कॉटनचं बेडशीट घेतलेलं आहे. तुम्ही कॉटनच्या बेडशीटऐवजी साडी घेऊ शकता किंवा एखादा प्लास्टिकचा कागदसुद्धा घेऊ शकता. पण कॉटनच्या बेडशीटमुळे काय होतं की या चिप्समधला जो ओलसरपणा आहे किंवा जे पाणी आहे ते पटकन शोषल्या जातं आणि आपले चिप्ससुद्धा अगदी झटपट असे वाळले जातात. तर तुम्ही हे चिप्स फॅनखाली सुद्धा वाळून घेऊ शकता किंवा कडकडीत उन्हात सुद्धा वाळून घेऊ शकता. तुम्ही जर चिप्स उन्हात वाळवत असाल तर चार ते पाच तासामध्ये चिप्स व्यवस्थित वाळले जातात आणि जर तुम्ही फॅनखाली चिप्स वाळून घेणार असाल तर याला फुल फॅनखाली एक दिवसभर पूर्ण वाळून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी याला एक ते दोन तासासाठी उन्हात ठेवायचं आहे. कारण आपण हे जे चिप्स आहेत यांना वर्षभर साठवून ठेवणार असतो आणि कुठलाही वाळवणुकीचा पदार्थ असला की त्याला थोडंसं ऊन आपल्याला द्यावंच लागतं. त्यामुळे आपण याला एक ते दोन तासासाठी उन्हामध्ये ठेवून घ्यायचं आहे. बाकी तुम्ही हे चिप्स फॅनखाली वाळून घेतले तरी अगदी परफेक्ट बनून तयार होणार आहेत. चिप्स वाळायला घालताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की चिप्स आपल्याला गरम असतानाच लगेच वाळायला घालायचे आहे, कारण आपण हे चिप्स गरम पाण्यामधून काढलेले असतात आणि ते एकावरती एक टाकून घेतलेले असतात त्या भांड्यामध्ये. त्यामुळे काय होतं की या गरम पाण्याच्या वाफेमुळे आपले जे चिप्स आहेत ते अजून शिजले जातात आणि चिप्स जास्त शिजले गेले तर त्याचा तुकडा होतो. त्यामुळे आपल्याला चिप्स हे गरम असतानाच पटापट याला वाळायला घालायचं आहे. आणि चिप्स वाळत घालताना आपल्याला दोन चिप्समध्ये थोडासा अंतर ठेवायचा आहे, कारण जर आपण एकावरती एक चिप्स वाळायला घातले तर ते आपले लवकर वाळणार नाही. असं थोडं थोडं अंतर ठेवून जर आपण चिप्स वाळायला घातले ना तर आपले जे चिप्स आहेत ते अगदी झटपट वाळून तयार होतात. आता आपण हे चिप्स वाळून घेऊया. तर बघा, मी या चिप्सला उन्हामध्ये वाळून घेतलेला आहे पाच ते सहा तासांसाठी आणि तुम्ही बघू शकता अगदी पांढरे शुभ्र आपले हे जे चिप्स आहेत ते बनून तयार आहेत.
यापैकी एकासुद्धा चिप्सच्या कडा किंवा आपले जे चिप्स आहेत ते काळे पडलेले नाहीत. बघा या ठिकाणी अगदी पांढरे शुभ्र आपले हे चिप्स बनलेले आहेत. आता हे चिप्स बनल्यानंतर मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. तर चिप्स तळण्यासाठी मी कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल मध्यम गरम झालं की याला आपण तळायला टाकून घेऊया. चिप्स तळण्यासाठी तेल आपल्याला मध्यमच गरम करून घ्यायचं आहे. जास्त कडकडीत किंवा कमी गरम तेल आपल्याला अजिबात करायचं नाही. तर बघा या ठिकाणी आपण मीडियम फ्लेमवरती हे जे चिप्स आहेत ते छान असे तळून घेतलेले आहेत आणि अगदी छान असे मोठे मोठे पांढरे शुभ्र आपले चिप्स बनलेले आहेत, अजिबात लाल पडलेले नाहीत. त्याचबरोबर अगदी कमीत कमी तेलकट आणि खुसखुशीत असे आपले हे बटाटा चिप्स या ठिकाणी बनलेले आहेत. तर मी तुम्हाला या ठिकाणी अगदी परफेक्ट असे पांढरे शुभ्र बटाटा चिप्स कसे बनवायचे ते सांगितलेलं आहे. त्यासाठी खूप काही टिप्स दिलेले आहेत, तुम्ही त्या टिप्स फॉलो करून नक्की हे बटाटा चिप्स एकदा बनवून बघा. चला तर मग आजची ही रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी तुम्ही अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय.